सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बाहेर टी व्हीचा आवाज तुम्हाला येतच असेल, तर बाहेर टी व्ही लावली आहे आणि मी मस्त आता व्हिडिओचा इंट्रो करत आहे. तर मी राजीने खाल्ले आहेत, मस्त भाजलेले राजीने होते, तर मी तोंडात टाकले थोडेसे आणि मस्त असा इंट्रो करत आहे. तर मी आज ना मस्त असं काळा मसाला करणार आहे आणि इथे तुम्हाला माई दिसतच असेल, माई पण मी काही करत असले का ती येतच असते. तर मस्त असा काळा मसाला, घरगुती काळा मसाला, कांदा लसूण मसाला बनवणार आहे. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि कसा बनवणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग जास्त वेळ न घेता आपण मसाला वगैरे भाजायला सुरुवात करून घेऊया आणि तुम्हाला साहित्य पण मी दाखवते काय काय लागणार आहे, काय काय नाही, किती प्रमाण वगैरे ते सर्व सांगणार आहे. तर आता मस्त सर्व मी भाजून घेते.
इथे मी ना एक किलोच्या प्रमाणामध्ये कांदा लसूण मसाला म्हणजे काळा मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे तो सर्व इथे काढून घेतला आहे. इथे सर्व अख्खा मसाला घेतला आहे, धने घेतले आहेत, खोबरा किसून घेतला आहे, लसूण पण सोलून घेतला आहे थोडासा, आणि ना तीन किलो कांदे मी कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतले आहेत. आणि हे ना लाल मिरच्या आहेत, अर्धा किलोचं प्रमाण आहे, तर त्या पण मस्त त्यांचे डेंगे काढून कडकडीत उन्हामध्ये सुकून घेतले आहेत. तर हे सर्व मसाले आपल्याला ना मस्त जे कच्चे आहेत ते फ्राय म्हणजे नुसते फ्राय करायचे आणि जे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे ते तेल टाकून फ्राय करून घेऊया. तर इथे तेल पण मी घेतलं आहे आणि आता हे सर्व जे काही पहिल्यांदा ना कच्चे मसाले म्हणजे जे जिरा राजिने वगैरे असतात ना ते आपल्याला नुसते भाजून घ्यायचे आहेत. तर इथे माही तुम्हाला दिसतच असेल, मी जेव्हा काही करत असते किचनमध्ये तर ती मध्ये मध्ये येतच असते मला काही मदत करायला आणि लुडबुड करायला. तर आता हिने इथे ना ती सर्व जे काही पॅकेट होते ना त्यांचे कटिंग म्हणजे कापून मला ती देत होते, सर्व पॅक होते ना ते मला कैचीने कापून देत होते. पण ऐकत पण नाही. तुम्ही म्हणाल का लहान मुलीला काम लावते, पण कशी लहान मुलं असतात ती आपण जे काही करतो ना तेच त्यांना करायचं असतात. मग ती मध्ये मध्ये येतच असते मी जेव्हा किचनमध्ये काही करत असते आणि ती पण शिकत असते. असू द्या, चांगली गोष्ट आहे, शिकते म्हणजे. तर हे सर्व तिने ना मला पॅकेट होते ना ते कैचीने कट करून दिले. तर इथे तुम्हाला दिसतच असेल कैची तिच्या हातात आहे आणि अगदी काळजीपूर्वक करत असते ती. तर कुठे कुठे तिला असे लागेल वगैरे तर खूप अशी घाबरट पण आहे, म्हणजे काही करत असताना काळजी घेत असते. आणि ना गॅसच्या अगदी शेगडीपासून तिला लांबच उभं केलं होतं. आणि बघा इथे व्हिडिओमध्ये कसे ती हावभाव करत आहे. आणि आता मला ती ना जे काही आहे ना ते मला ती विचारत आहे काय करत आहे काय करत आहे. आणि तिच्याशी गप्पा सांगता सांगताना मी हे सर्व मसाले भाजून वगैरे फ्राय करून घेत आहे. तर पहिल्यांदा जे काही सुके मसाले होते ना ते सर्व मी इथे भाजून घेतले आणि आता इथे मी जे काही आपल्याला फ्राय म्हणजे तेलामध्ये फ्राय करायचे आहेत ना ते मसाले आता मी इथे फ्राय करून घेईल.
तर इथे सर्व जे क भाजायचे म होते ना ते सर्व मी इथे भाजून घेतला आणि आता जे काही आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये ते सर्व मी आता फ्राय करून घेत आहे.
तर इथे सर्व जो काळा मसाला बनवण्यासाठी जे मसाले वगैरे होते ना ते सर्व मी इथे तेलामधनं फ्राय करून घेतले. जे भाजायचे होते ते भाजून घेतले आणि आता इथे एकत्र करून घेतले आहेत. तर आता मी ना खोबरा, कांदा आणि मिरच्या वगैरे आहेत ना ते फ्राय करून घेते. तर खोबरा आपल्याला तसाच फ्राय करून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी खोबरा हा तेलकट असतो, त्यामुळे असाच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे भाजून घेतला. त्याच्यानंतर मग मी कांदा वगैरे फ्राय करून घेतला. तर इथे तुम्हाला दिसतच असेल कुरकुरीत असा कांदा फ्राय करून घ्यायचा. आणि नंतर मग मिरच्या पण मी फ्राय करून घेतल्या थोड्या थोड्या टाकून, कारण ना मिरच्या खूप उधळतात फ्राय वगैरे करून घेत असताना. तर मी ना थोड्या थोड्या टाकूनच अशा फ्राय करून घेत होते. तर एवढ्या सर्व मिरच्या मस्त अशा फ्राय करून झाल्या आहेत आणि आत्ता सर्व हे थंड करायला ठेवलं आहेत. तोपर्यंत मिस्टर पण आले आणि मिस्टरांनी ना बिर्याणी आणि पुलाव आणला होता हॉटेलमधनं पार्सल. तर तेच आता आम्ही इथे खात म्हणजे इथे हे तिघे बसले आहेत जेवण करायला. त्याच्यानंतर मी जेवण केला, घरातली कामं वगैरे आवरली आणि माहीला पण झोपवलं, कारण ना मसाला वगैरे बनवताना ना म्हणजे जेव्हा आपण मिक्सरमधनं काढतो ना तेव्हा खूप असा उदलत असतो. मग म्हटले तिला त्रास होऊ नये, मग तिला झोपून दिलं आणि मग आम्ही हे करायला घेतलं. तर मला ना मिस्टरांनी खूप अशी मदत केली, म्हणजे आम्ही दोघांनी मिळून हा काळा कांदा लसूण मसाला बनवला. तर त्यांनी सर्व हे मसाला होता ना तो सर्व मिक्सरमधून मला ब्रा बारीक करून दिला. तर पहिल्यांदा जो काही आपण अख्खा मसाला भाजला होता तो सर्व सर्वात पहिल्यांदा मिक्सरमधून बारीक करून घेतला. त्याच्यानंतर कांदा खोबरा एकत्र करून मिक्स करून फ्रा बारीक करून घेतला. त्याच्यानंतर हा थोड्या थोड्या मिरच्या टाकून त्या फ्राय म्हणजे मिक्सरमधून काढून घेतल्या आणि मग पुन्हा एकत्र करून मग पुन्हा आपल्याला थोडं थोडं टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा. तर ते पण सर्व मिस्टरांनीच करून दिलं आणि मग फायनली आपला हा कांदा लसूण काळा मसाला तयार झाला. तर कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी.